या दोन बकऱ्यांचा कमीत कमी वाडा अठरा अठरा बारा बारा बकऱ्या झालेल्या होत्या. त्याच्यामुळे यांची उत्पत्ती पण खूप चांगली असते, जुळे पिल्लं पण होतात. त्या सगळ्यांचं एक लक्षात घेता यांचा उपयोग व्यवस्थित केला, वेळेवर त्यांना औषधं दिली, नाहीतर काय कराल तुम्ही जेव्हा सबसिडी घ्याल त्यावेळेस तुम्ही विकून टाकाल. तर असं कृपया करू नका. आपल्या ह्या बकऱ्या आज आपल्याला दहा दिल्या, तुमच्या तीन चार पाच वर्षात ह्या बकऱ्या पन्नास कशा होतील याच्याकडे तुम्ही लक्ष दिलं पाहिजे. आज सगळ्यात जास्त या देशातलं मांस कसलं महाग आहे तर ते बकऱ्याचं. म्हणजे यू पी एम पीमधून तुम्ही ह्या त्या इथे गेले तर एवढे बकरे उतरवले जातात, एवढे बकरे उतरवले जातात. आज हे जेव्हा तिकडनं इकडे येतात तेव्हा पालघरमध्ये जेव्हा तुम्ही प्रॉपर विकाल त्यावेळेस जरी ही बाहेरून आली, बुलढाण्याहून जरी आली तरी ती गावठी गोट म्हणून तुमच्याकडे विकत घेतली जाणार आहे. आणि गावठी गोटला गा-, गावठी बोकड्याला आपल्या आता तुम्ही वजनावर घेतल्या, आपण पाच हजार दहा आठ सात आठ हजार बारा हजाराचा बोकड घेतात, आठ आठ बारा बारा हजाराचा बोकड घेतात. त्यामुळे बैलाच्या बरोबरीने बोकड्याला किंमत आहे. त्यामुळे आपल्या आर्थिक स्तरी उंचावण्यासाठी आज आपण जेवढे हे झालं तुमचं बघून दुसऱ्याने तुमच्या गावातल्यांना काही योजना आम्हाला पाहिजे, अशा प्रकारचं तुम्ही याचं जतन करा आणि वेळेवर इंजेक्शन देत जा. काय होतं इकडचं हवामान थोडंसं आता बदल होतो, बदल झाल्यानंतर एक दोन बकऱ्या मरतात पण ते हवामान मॅ मॅच होण्यासाठी तुम्ही डॉक्टरांना वेळोवेळी संपर्क करा.
बदल होतो. बरोबर.
आणि सगळ्यात मोठं तुम्हाला विमा दिलेला आहे, हा विमा वर्षाचा आहे, तीन वर्षानंतर विमा संपल्यानंतर परत विमा काढा. तसा विमा हा आपण आपल्या घरातल्या प्रत्येक जनावराचा काढला पाहिजे, आपण ते करत नाही. ज्या शासनाच्या योजना असतात त्याचाच विमा आपण काढतो. म्हशीचा म्हशीचा विमा काढला पाहिजे, बैलाचा विमा काढला पाहिजे, कारण वातावरणामध्ये कधी बैल मरतो कधी गाय मरते. त्यामुळे सगळ्यांनी याचा खऱ्या अर्थाने उपयोग आपला आर्थिक स्तर उंचवण्यासाठी करावा. आत्ताच्या काळात नोकऱ्या भेटत नाही. आज तुम्ही दहा बकऱ्या घेतल्या, उद्याला बोकड विकले, त्याच्यानंतर तुम्ही शंभर बकऱ्या घ्या. आणि गोट फार्म मोठ्या मोठ्या लोकांचे प्रचंड मोठे आहे. आपण एखाद्या आदिवासी समाजाने आपल्याला कुठं काय आणायला जायला लागतात, एवढा गवत आहे, एवढा सगळा आहे, प्रचंड आहे. तर तुम्ही शंभर बकऱ्या जरी आज दहा बकऱ्या पाळल्या तर तुम्हाला असं स्वप्न पाहिजे का तीन वर्षांनी माझ्या शंभर बकऱ्या होतील आणि दोनशे बोकड होतील. अशा प्रकारचा व्यवसाय करा. सगळ्यांना तुम्हाला शुभेच्छा. चलो.